आज आगरी स्मिता किचनमध्ये दाणेदार तूप, पिवळं अगदी आणि बऱ्याच टिप्ससह आपण आजची रेसिपी पाहणार आहोत. तर ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. तर वेळ न घालवता पाहूया साजूक तुपाची, दाणेदार साजूक तुपाची रेसिपी. इथे मी 4 ते 5 दिवसाची ही साई साठवून घेतलेली आहे. मलाई दुधामधली काढलेली मलाई आहे. तर आता आपण ही मलाई कुकर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. हे इथे घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं, त्यामध्ये हे सगळं ओतून घेऊया. आपल्याला मस्त असं दाणेदार लोणी अगदी 5 मिनिटामध्ये लोणी काढून दाणेदार तूप आणि अगदी पिवळं धमक असं आपलं तूप तयार होणार आहे अगदी 5 मिनिटामध्ये. तर त्यासाठी शेवटपर्यंत ब्लॉग हा पाहाच, कारण की रेसिपीज पाहाच, कारण की ह्या रेसिपीमध्ये तुम्हाला दाणेदार तूप आणि पिवळ्या धमक असा कसा निघणार आहे, अगदी बाजारामध्ये भेटणारा पिवळा धमक जो लोणी असतो, तूप असतो, तो कसा मिळतो हे तुम्हाला ह्या ब्लॉग व्हिडिओमध्ये रेसिपीमध्ये पाहायला मिळणार आहे. तर इथे आपण हे जे आपलं साठलेली मलई होती ती कुकरच्या भांड्यामध्ये मी टाकलेली आहे. आता आपण ह्यामध्ये पाणी टाकून घेऊया. जे भांड्याला लागलेली साय वगैरे होती ती काढण्यासाठी ह्याच भांड्यामध्ये मी पाणी घेऊन पाणी टाकून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. आता ह्याचं झाकण लावून घ्यायचं आहे. मिक्सरमधना बंद चालू बंद चालू अशा प्रकारे करून आपलं मस्तपैकी लोणी अगदी 2 मिनिटामध्ये तयार होणार आहे. पहा, अगदी एकाच मिनिटामध्येच आपलं लोणी तयार झालेलं आहे. पण आपल्याला दाणेदार आणि पिवळं एकदम धमक असं तूप जसं बाजारामध्ये मिळतं तसं आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. त्यामुळे ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. तर पहा, इथे आपलं लोणी किती छान निघालेलं आहे. पण अजून मेन पुढे तुम्हाला दाखवणार आहे की कशा पद्धतीने आपला पिवळा रंजन असं आणि दाणेदार तूप निघणार आहे. तर आता हे लोणी जे आहे ते काढून घेऊया. हा पहा, असं तूप छान म्हणजे काढण्यासाठी लोणी किती सुंदर तयार झालेला आहे. 1 मिनिटामध्येच रवीचा सुद्धा आपण हातात सुद्धा रवी घेतलेली नाही आणि आपलं लोणी तयार झालेलं आहे. तर आता आपण इथे लोणी तर काढलेलं आहे. हे लोणी व्यवस्थित आपलं तूप बनवून घ्यायचं आहे, तर ते सुद्धा दाणेदार वर्षभर टिकणारं आणि त्याला अजिबात बाहेरचं कोणतंही वास न येण्यासाठी टिप्स अशा बऱ्याच गोष्टी आहेत पुढे शेवटपर्यंत ह्या रेसिपीच्या. तर ह्या रेसिपी शेवटपर्यंत पाहाच. तर आता इथे मी लोणी सगळं काढून घेतले आणि ह्याला पिवळटपणा जो येतो तो त्यासाठी आपण थोडीशी अगदी हळद टाकून घेणार आहोत, कारण एवढी तर पिवळं आपलं तूप तुम्हाला कुठेही गेलं तरी मिळू शकत नाही. तर ह्यानेच आपलं पिवळं तूप तयार होणार आहे. गाईचं तूप असलं तरीसुद्धा एवढं पिवळा रंग येत नाही. आता हेच हळद टाकून झाल्यानंतर लोणी चांगलं मिक्स करायचं आहे आणि ह्यामध्ये आपण टाकणार आहोत पाणी.
पाणी का टाकायचं आहे तर ह्यामध्ये जो दुधाचा अंश असतो तो पूर्ण बाहेर पडलं पाहिजे आणि ह्याच्यामध्ये दुधाच्या अंशामुळे आपला तूप वर्षभर टिकत नाही. तो वर्षभर टिकण्यासाठी आपण ह्यामध्ये पाणी टाकून हे चांगलं हाताने हलवून घ्यायचं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये जो लोण्याला चिटकलेला दुधाचा अंश आहे तो पूर्ण बाहेर पडेल आणि जी हळद टाकली एक्स्ट्राची ती सुद्धा बाहेर पडून जाईल. अगदी थोडी हळद राहील ह्यामध्ये. त्यामुळे काय होईल, आपलं हा तूप अगदी दाणेदार तर होईलच आणि हा वर्षभर तुम्ही तूप वापरू शकता. कारण काही वेळेला तुपाला कुमट वास येतो काही दिवसांनी तुम्ही पाहायला गेलात तर तुम्ही ही ट्रिक जर वापरलीत, ही टिप्स जर तुम्ही फॉलो केलीत तर तुमचं तूप वर्षभर अगदी टिकून राहील आणि तो सुद्धा दाणेदार. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला मी एक टिप दिलेली आहे जी तुम्ही गॅसवर जेव्हा लोणी ठेवता तेव्हासुद्धा तो ओतू जातो. तो ओतू न जाण्यासाठी आपण एक पदार्थ ह्यामध्ये टाकणार. पण त्या अगोदर पहा, मी इथे सगळं पाणी टाकले होतं ते चांगलं असं निथळवून घेतलेलं आहे. आपण जेव्हा लोणी मिक्स करायला घेतो तेव्हा हात स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि मग ते लोणी पाणी टाकून चांगलं स्वच्छ धुवून घेऊन नंतर आपण ह्यामध्ये पाणी काढायचं आहे.
हे नागवेलीचं पान आहे, जे आपण विड्याचं पान म्हणतो ते आहे.
हे पाणी काढून झाल्यानंतर इथे मी नागवेलीचं पान घेतलेलं आहे, म्हणजे जे विड्याचं पान असतं ते घेतलेलं आहे.
हे माझ्या घरचंच असल्यामुळे तुम्हाला छोटं दिसत आहे. हे सुद्धा यामध्ये टाकून देणार आहोत.
तुम्ही म्हणाल हे छोटं दिसतंय, तर हे माझ्या बागेतला पान आहे, त्यामुळे छोटंसं पान आहे.
काय ग, आपण ह्याच्यामध्ये अशा प्रकारे पान टाकून घ्यायचं आहे आणि आता आपण गॅसवरती हा लोणी उकळवायला ठेवायचा आहे.
ते पान आपण ह्यामध्ये टाकायचं. ह्यामुळे काय होणार आहे, जे आपण लोणी उकळवायला ठेवतो ते सुद्धा ओतू पण जाणार नाही आणि ह्या म्हणजे ट्रिकने आपली लोणीसुद्धा वर्षभर छान जसाच्या तसा वास तयार होतो आणि दाणेदार तूप तयार होतो.
आता हा लोणी आपण वितळून घेऊया आणि ह्याचं तूप तयार करून घेऊया. अगदी
आता पहा, इथे मी पाणी टाकलेलं आहे.
इथे पहा, गॅसची फ्लेम एकदम फास्ट आहे आणि लोणी आपलं अजिबात वरती येत नाहीये.
हाय फ्लेमवरती गॅस ठेवलेला असला तरीसुद्धा गॅस लोणी बाहेर पडत नाही. पातेलंसुद्धा खूप मोठं आहे असं सुद्धा नाही आणि अगदी 2 मिनिटातच लगेच तूप होण्याची प्रोसिजर चालू झालेली आहे.
इथे पहा, लगेच लगेच अगदी एका मिनिटामध्येच लोणी खाली बसलंय आणि तूप तयार व्हायची प्रोसिजर चालू झालेली आहे.
पहा, तूप वरती झालेलं आहे, फक्त थोडं कच्चं आहे कारण जे पांढरं पांढरं दिसतंय ते पूर्ण शिजून द्यायचं आहे. इथे पहा, चांगलं असं शिजवून अगदी 2 मिनिटामध्येच होतं साजूक तूप. तुम्ही लोणी करण्यापासून ते साजूक तूप होण्यासाठी 7 ते 8 मिनिटाचाच फक्त अवधी लागतो.
ते पहा, 5 मिनिटामध्येच आपलं लोणी तयार झालेलं आहे.
इथे पहा, आपलं साजूक तूप तयार झालेलं आहे.
तर आपण गॅस बंद करून घेऊया.
मस्त असं पिवळसर तयार झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम बंद करून टाकायची आहे आणि हा तयार झालेला आहे म्हणजे तूप आपलं गॅसवरनं बंद करून घ्यायचं आहे.
इथे तूप झालेलं आहे तयार. तर आपण हा तूप एका त्या बरणीमध्ये ठेवूया.
आणि एक बरणी घेतलेली आहे काचेची किंवा तुम्ही चिनी मातीची सुद्धा घेऊ शकता, पण प्लास्टिकची घ्यायची नाही. आता हे साजूक तूप आपण गाळून घेऊया. पहा किती पिवळसर अगदी बाजारामध्ये जसं विकत मिळतो तसं तूप तयार झालेलं आहे. पहा किती मी तूप तयार ओतून घेतलेलं आहे गाळून. आता हे तूप थिनण्यासाठी साधारणतः 1-2 तास लागतातच.
कारण की साजूक तूप आहे म्हटल्यानंतर ह्याला दाणेदार होण्यासाठी 1-2 तास तरी प्रोसिजर आहे. आता इथे पहा, मी राहिलेलं तूप डब्यातसुद्धा टाकलेलं आहे आणि बरणीतसुद्धा भरलं आहे. किती पिवळं दिसते. आता हे 2 तासानंतर पहा, साजूक तूप तयार झालेलं आहे.
झालंय. हे पहा, अगदी मस्त दिसतंय आणि याचा टेक्स्चर, याचा कलर देखील अगदी भन्नाट दिसतोय.
मस्त असं पिवळसं धम्मक असं तयार झालंय आणि त्याचबरोबर दाणेदार वर्षभर टिकणारं असं साजूक तूप तयार झालेलं आहे.
मस्त खमंग असं आपलं हे तूप तयार झालं.
तर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त रेसिपी ही साजूक तुपाची तुमच्या मैत्रिणीपर्यंत पोच करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा.
या बरणीमधलं तूप सुद्धा तुम्ही पाहू शकता, मस्त रवाळ दिसतंय. हा.
साईडची बेल आयकॉन दाबा.